नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास विंचू गुलाबाबद्दल सांगणार आहे. विंचू गुलाबात उन्हाळ्यात जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि त्याला चांगले फुले येण्यासाठी, मोठी मोठी फुले येण्यासाठी, चांगली वाढ होण्यासाठी काय करावे ते मी आज सांगणार आहे. विंचू गुलाबाचा हा सीझन आहे, कारण ह्याला उन्हाळ्यातच जास्तीत जास्त फ्लावर येतात. उन्हाळा आणि पावसाळा या दोन सीझनमध्ये त्याला भरपूर फुले येतात आणि थंडीचा दिवस हा त्याचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो आणि फेब्रुवारीपासून त्याचे वाढ होण्यास सुरू होते आणि मार्च एप्रिलमध्ये तर त्याला भरपूर फुले येतात. त्यासाठी आपल्याला कोणते कामे करावे लागतात ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक केले नसेल तर लाईक करा, म्हणजे तुम्हाला माझे नो नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. हे पहा, विंचू गुलाबाची अशी चांगली वाढ होण्यासाठी आणि विंचू गुलाब चांगले येण्यासाठी आपल्याला त्यावर काही कामे करावी लागतात आणि ते कोणते कामे करायचे ते मी पुढे सांगणार आहे. पूर्ण उन्हाळ्यात आपल्याला भरपूर फुले भेटतील. आपण गेल्या वर्षी जे काही आपल्याकडे विंचू गुलाबाच्या कुंड्या असतील त्या कुंड्याची आपल्याला रिपोर्टिंग करायची आहे आणि ती रिपोर्टिंग कशी करायची आहे ते मी पुढे सांगत आहे. हे पहा, हे माझे गेल्या वर्षीचे विंचू गुलाबाच्या कुंड्या आहेत आणि त्या विंचू गुलाबाच्या कुंड्या आता मी रिकाम्या करून त्या ह्या टोपलीमध्ये लावणार आहे, कारण ह्या यामध्ये भरपूर त्याला फुले येतील आणि भरपूर त्याची वाढ होईल. यासाठी त्याची नवीन रिपोर्टिंग केलेली की कधीही चांगली. आपण ह्या अशा रिकाम्या करून घेतलेल्या आहेत आणि यातील गवत हे काढण्यापेक्षा मी याच्यातील विंचू गुलाबाचे छोटे छोटे तुकडे काढून घेणार आहे आणि ते आता ह्या टोपलीत लावणार आहे. ह्या टोपलीत आधी सॉईल मिक्सर करून पाणी टाकून घ्या आणि सॉईल मिक्सर असे करा की एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असे सॉईल मिक्सर करा, कारण जास्त पाणी जर साठले तर विंचू गुलाब चांगला येत नाही. त्याला कमी पाणी आणि जास्त ऊन लागते. आणि ही अशी छोटी छोटी कटिंग घेऊन आपण आपल्या विंचू गुलाबाची कुंडी अशी भरून घ्यायची आणि अशी भरल्याच्या नंतर आपण पंधरा दिवसांनी याची कुंडीत आणखी काही कामे करायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा.
ही अशी कुंडी आल्याच्या नंतर हे पहा, पंधरा ते तीन आठवड्याने आपली ही विंचू गुलाबाची कुंडी अशी दिसेल. आणि नंतरही आपल्याकडे जे मोठे मोठ्या फांद्या झालेल्या आहेत त्या फांद्याची कटिंग करा, म्हणजे त्या ठिकाणाहून तीन चार फुटवे येतील आणि आपल्या विंचू गुलाब असा भरगच्च होईल आणि भरपूर असे फुले देईल. यासाठी त्याची छोटी छोटी प्रोनिंग, छोटी छोटी कटिंग करणे फार गरजेचे आहे. आणि जे कटिंग केलेला भाग आहे तो रिकाम्या कुंडीत लावून घ्या, म्हणजे तो पण चांगला फुटेल आणि त्याला पण चांगली फुले येतील. असे हे करण्यासाठी आपल्याला एक पंधरा ते तीन आठवडे लागतात. आणि नंतर आपण त्या दरम्यान आपल्याला चहापत्ती पण टाकायची आहे. चहापत्ती टाका आणि चहापत्ती टाकल्याच्या नंतर बरोबर पाच दिवसांनी आपल्याला उडण राख म्हणजे लाकडाची राख आपल्याला टाकायची आहे. लाकडाची राख टाकल्याच्या नंतर त्याची चांगली वाढ होईल. आणि चहापत्ती टाकल्याच्या नंतर त्याच्यात चहापत्तीत नायट्रोजनचे प्रमाण असते, त्यामुळे त्याची जास्त फुलांची संख्या होईल आणि फुले भरपूर येतील. यासाठी आपल्याला यामध्ये चहापत्ती तुम्ही यूज केलेली चहापत्ती टाकू शकता किंवा नाही यूज केलेली चहापत्ती, फ्रेश चहापत्ती टाकली तर एक चमचा टाका आणि यूज केलेली चहापत्ती टाकली असेल तर एक मूठ आपण यामध्ये चहापत्ती टाकू शकतो. चहापत्ती टाकल्याच्या नंतर पाच दिवसांनी आपण लाकडाची राख टाका आणि त्याला पाणी मात्र चेक करून द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.